बाहेर बँडचा आवाज ऐकून सगळ्यांची एकच घाई गडबड सुरू झाली. वरात आली वाटतं म्हणत सगळेच लगबगीने मंगल कार्यालयाच्या दाराशी गेले. वरातीच्या स्वागतासाठी वधूपक्षाकडील सगळे आनंदाने उभे होते. सगळीकडे सुंदर मनमोहक फुलांची सजावट केली होती. मोठमोठे झुंबर चमकत होते. एकीकडे शहनाई सुरू होती तर बाहेर नवरदेवाच्या स्वागतासाठी बँड वाजत होता. अलिशान कारमधून अमन खाली उतरला. राजबिंडा हँडसम अमनला नवरदेवाच्या पोशाखात पाहताच सगळेच नातेवाईक खुश झाले. करवल्यांच्या ग्रुपमध्ये चिवचिवाट सुरू होता. अमनवर सगळे फिदा होते. वेदिकाच्या आईने अमनवर तुकडा ओवाळून टाकला व औक्षण केले. अमनने त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. वरात आत आली. अमनची भिरभिरती फक्त नजर वेदिकाला शोधत होती. तेवढ्यात वरच्या मजल्यावरच्या खिडकीतून डोकावणारी वेदिका त्याला दिसली. दोघांची नजरानजर होताच वेदिका सुंदरच लाजली. ते पाहून अमन मनापासून हसला. तेवढ्यात कोणीतरी त्याला खोच खेचत नेले चहा नाश्त्यासाठी. लग्न घटिका जवळ आली तसे वधूवराच्या स्टेजवर येण्यासाठी बोलावण्यात आले. अमन मस्त शेरवानी फेटा घालून तयार होता. फुलांच्या छबिन्यावरून वधूवरास नेण्यात येणारा म्हणून अमन तिथपर्यंत आला. सुंदर नटलेली लाल शालू घातलेली वेदिका पण व्हीलचेअरवर तिथे आली होती. तिला पाहून अमन खूप खुश झाला. मुळातच सुंदर असणारी वेदिका खूपच सुरेख दिसत होती. या नववधूंच्या लुकमध्ये अमनने तिचे व्हीलचेअर स्वतः लग्न मंडपाकडे नेले. सगळीकडून फुलांचा वर्षाव होत होता. फुलांच्या सजलेल्या मंडपामध्ये वेदिकाला नेऊन अमनने उभं केलं. गुरुजींनी अंतरपाट धरला व मंगलाष्टके सुरू झाली. खाली आलेल्या पाहुण्यांची मध्ये कुजबूज सुरू होती. नवरी मुलगी अपंग आहे, पायाने अधू आहे. अमन कसा काय तयार झाला काय माहीत. कितीतरी सुंदर मुली त्याच्या मागे लागल्या असतील. असं काय पाहिलं त्याने वेदिकामध्ये? मुलीमध्ये तर जाम जळाजळ सुरू होती. अमनसारख्या हँडसम मुलाने असं का करावे? काही लोक अमनचे कौतुक करत होते, किती चांगल्या मनाचा मुलगा आहे हा वगैरे. अमनचे सर्व चित्त फक्त वेदिकामध्येच होते. तिला असे आज वधू नववधूच्या वेशात पाहून तिला त्याला खूप आनंद झाला होता. आपले प्रेम आज पूर्णत्वाला येणार याचा त्याला खूप आनंद होत होता. वेदिका आपली होणार हा विचार त्याच्यासाठी खूप सुखदायक होता. वेदिका खूप खुश होती. प्रेमाचं तेज दिसत होतं तिच्या चेहऱ्यावर. अमनसारख्या इतका प्रेम करणारा मुलगा आज आपला नवरा होणार हे सगळे स्वप्नावत वाटत होते तिला. नशिबवान आहोत आपण की या अवस्थेतही तो आपल्याशी लग्न करतोय.
असं तिला क्षणभर वाटून गेलं. पण अमनने खुणावण्या तंद्री तुटली. अमनने डोळ्यानेच काय झाले विचारले की ती काळजी उचलून घेतले व फेरे पूर्ण केले. काय हे अमन, लोक काय म्हणतील असे वेदिकाने म्हटले देखील, पण तो जाम खुश होता. तिला खूप लाजल्यासारखे झाले. लग्न समारंभ संपला. वेदिका सासरी जाण्यासाठी निघाली. आई बाबा, चिनू सगळ्यांना रडू आवरत नव्हते. सगळ्यांची लाडकी वेदिका सासरी जाण्यासाठी निघाली होती. वेदिकाही रडत होती, पण अमनने तिचा हात दाबला. तो विश्वास तिला खूप काही सांगून गेला. नवीन आयुष्यात पाऊल टाकताना अमनसारखी विश्वासाची साथ असताना आपल्याला कशाचीच चिंता नाही असे तिच्या मनात येऊन गेले. त्याचा आधार घेऊन ती कारमध्ये बसली. अमनने तिचे सगळे सामान आले का हे बघितले व तोही तिच्या शेजारी येऊन बसला व नवीन त्याच्या नवीन आयुष्याची सुरुवात करायला ते स्वतःच्या घराकडे निघाले. वेदिकाचा हात हातात घेऊन समाधानाने तिच्याकडे पाहत अमन भूतकाळात शिरला. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.